गणपती बाप्पाच्या आगमनाने कराड शहर सणाच्या उत्साहात न्हावून निघाले असतानाच भाजप महायुती सरकारने कराड शहरातील विविध विकास कामांसाठी तब्बल दहा कोटींचा निधी मंजूर करून कराडकरांचा आनंद द्विगुणित केला आहे. भाजपाचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या या निधीच्या माध्यमातून कराड शहरात नवी उद्याने व क्रीडांगणे, सामाजिक सभागृहे, प्रशासकीय इमारतीचे नूतनीकरण, स्मशानभूमीचा विकास अशा पायाभूत कामांना चालना मिळणार आहे. त्यामुळे कराड शहराच्या सौंदर्यात मोठी भर पडणार आहे. कराड नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीचे नूतनीकरण व फर्निचर कामासाठी तीन पूर्णांक पन्नास कोटी मंजूर करण्यात आले आहेत. तसेच नगर परिषदेच्या मालकीची हिंदू स्मशानभूमी विकसित करणे यासाठी सव्वा कोटी, शनिवार पेठेतील आरक्षित भूखंड क्रमांक बहात्तरमधील गार्डन विकसित करणे यासाठी एक कोटी, मंगळवार पेठेतील खुल्या जागेत गार्डन विकसित करणे यासाठी एक कोटी, बुधवार पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह व व्यापारी संकुलाचे बांधकाम करणे यासाठी एक कोटी, तसेच याच परिसरातील नगरभूमापन सार्वजनिक जागेत अभ्यासिका बांधणे यासाठी एक कोटी, रविवार पेठेतील सर्वे नंबर चारशे तीस येथे कुंभार समाजाचे सामाजिक सभागृह बांधणे यासाठी पन्नास लाख, नगर परिषदेच्या मालकीच्या आरक्षण क्रमांक सोळामधील खेळाचे मैदान विकसित करणे यासाठी पन्नास लाख आणि नगर परिषदेच्या मालकीच्या आरक्षण क्रमांक सतरामधील गार्डन विकसित करणे पंचवीस लाख अशी विकासकामे साकारली जाणार आहेत. या विकासकामांमुळे शहरातील पायाभूत सुविधा विस्तारण्यास मदत होणार आहे.